नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. बदलापूर शहर जर आपण पाहिलं तर आधुनिकतेकडे वळतंय. एकीकडे आपण डिजिटल भारत म्हणतो, एकीकडे आपण मेट्रोची स्वप्न बघतो, परंतु मी ज्या ठिकाणी उपस्थित आहे त्या ठिकाणी अतिशय घाणीचं साम्राज्य आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर मी या ब्रिज पाशी उभा आहे आणि आपण जर या ठिकाणी पाहिलं तर या नाल्यामध्ये अक्षरशः घाणीचं साम्राज्य आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर एका महिन्याच्या आत पावसाळा येणार आहे आणि आपण जर पाहिलं तर पालिका प्रशासन जे असतं ते नाले सफाईसाठी करोडो रुपयांचा निधी जो आहे तो मंजूर करतो, परंतु या ठिकाणी जर आपण पाहिलं तर पावसाळा अगदी काही दिवसांवरती आणि साफसफाई जी आहे ती अजूनही आपल्याला कुठल्याही प्रकारची या ठिकाणी पाहायला मिळत नाहीये. अ, बाजूलाच फिश मार्केट असल्याने फिशची जी दुर्गंधी असते ती सर्व या ठिकाणी टाकली जाते आणि यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना जो आहे तो नाहक त्रास होताना आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर काहीच दिवसांवरती पावसाळा येणार आहे आणि पावसाळ्यामध्ये ही नाले सफाई अजूनही आपल्याला पाहायला मिळत नाही. खरं तर करोडो रुपयाचा निधी मंजूर होतो नाले सफाईसाठी, नदी सफाईसाठी, परंतु या ठिकाणी अजूनही कुठलंही काम केलं नाहीये. खरं तर हा नागरिकांच्या जीवाशी खेळ म्हणता येईल. अ, सध्या जर आपण या ठिकाणी जे दृश्य पाहिलं तर अतिशय घाणीचं साम्राज्य आपल्याला पाहायला मिळते. खरं तर उभं राहून या ठिकाणी वृत्तांकन करायची सुद्धा हिंमत होत नाहीये, इतका उग्र स्वरूपाचा वास, दुर्गंधी या ठिकाणी पाहायला मिळते. सांडपाणी असेल किंवा जे फिशचं जे कचरा असेल तो या ठिकाणी या नदीमध्ये, या नाल्यामध्ये या ठिकाणी टाकला गेलाय. अ, एकीकडे आपण स्वच्छ भारत म्हणून मोहीम राबवतो आणि दुसरीकडे जर आपण पाहिलं तर या ठिकाणी दुर्गंधीचं साम्राज्य पाहायला मिळतंय. खरं तर पालिका प्रशासन एकीकडे म्हणतं की आम्ही साफसफाईकडे लक्ष देतोय, एकीकडे आपल्या बदलापूर शहरात जर आपण पाहिलं तर डासांचा उज्जात उच्छाद पाहायला मिळतोय, त्याला जबाबदार कुठेतरी ही घाण देखील म्हणता येईल. या घाणीचं साम्राज्य जे बदलापूर शहरात पसरतंय त्यामुळेच कुठेतरी आरोग्याशी देखील नागरिकांचा खेळ होतोय असा प्रश्न उपस्थित राहतोय. खरं तर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर स्टेशन परिसरातील हा महत्वपूर्ण ईस्ट आणि वेस्टला जोडणारा हा छोटासा एक रस्ता मानला जातो. या ठिकाणी वाहतूक जी आहे ती मोठ्या प्रमाणात होते, परंतु अशा प्रकारे जर घाणीचं साम्राज्य जर या ठिकाणी होत असेल तर नागरिकांच्या जीवाशी खेळ करणारे अधिकारी कोण असा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी उपस्थित होतोय. प्रशासन याकडे कशा प्रकारे लक्ष देतंय आणि येणाऱ्या पावसाळ्याच्या आत या साफसफाईकडे प्रशासन लक्ष देतंय का, हा देखील प्रश्न सध्या ऐरणीवर आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, बदलापूर.